हॅलो, हां, ओळखलात ना आवाज? बरोबर ओळखलात. हो हो हो, खरंच. हो, मी संध्या, म्हणजे संध्या पुजारी आणि पूर्वाश्रमीची संध्या तेरवाडकर. तर आता खूप दिवस झाले शब्द भेटलेच नव्हते. त्यांचं काही खरं नसतं हो, गडबडीत भेटतात आणि मोकळेपणे निघून जातात. पण आज योगायोग छान आला आणि शब्द पुन्हा भेटायला आले. श्री गुरुदेव दत्त. तर चला, ही एक नवीन कथा तुमच्यासाठी खास ऐकायची आहे. हां, कथेचं नाव आहे इन मीन दोन तीन की बरेच जण. तर त्याचं काय झालं, खूप दिवसांपासून शब्द भेटलेच नव्हते. हां, व्हॉट्सॲपवर भेटतात ती अक्षरं आणि उडून जातात किंवा उडत येतात ती शब्दपाखरं. आज तो योग आला म्हणायचा. दूर उडालेली शब्दपाखरं झेपावली माझ्या घरट्याकडे. घरटंही असुसलेलं. मी त्यांना कवेत घेतलं आणि आमची गप्पांची मैफल छान रंगली. ऐकायचंय मी आणि शब्द काय काय गप्पा मारत होतो? शब्द म्हणाले, अगं जराही बाहेर डोकावायची सोयच नाही. सूर्य अगदी चौसष्ट कलांनी पाजळतोय. पाजळतोय कसला, तळपतोय. तळपतोय कसला, उकळतोय. सहन नाही होत. शब्द मला म्हणू लागले. मग मी म्हटलं, अरे मग जाताय कशाला उन्हात उंदडायला? घर आहे ना माझं तुमच्यावर छान पांघरून घालायला. ते म्हणे, हो ग, पण असं उन्हाला घाबरून घरीच बसायचं, काहीच नाही करायचं. बाहेर काय चाललंय कळायला हवं, जसं असेल तसं हाताळायला हवं. मग मी म्हटलं, काय रे शब्दानो, काय आहे बाहेरची खबरबात? कुठं कुठं फिरलात, कुठे डोकावलात, कुठे थेट शिरलात, कुठे गहिवरलात, कुठं उसळलात, काय काय केलं? ते म्हणाले, अगं फिर फिर फिरलो, घामे घूम झालो. बस, रिक्षा, गाड्या, दुचाकी, ट्रेन, मेट्रो, अगं गर्दीच गर्दी. सुट्ट्यांचे दिवस, पण फिरणारेही तितकेच वरती. हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, मंदिरं, रस्ते फुल म्हणजे फुल बघ. पण ह्या गर्दीच्या चेहऱ्यावरचा आनंद मात्र गुल बघ. पळापळी, धावपळ, आरडाओरडा, खेचाखेची, धक्काबुक्की, ओढाओढी, त्यांना आलाय बघ इतका वीट. आणि कुठं कुठं तुला खरं सांगू का, भली मोठी अगं जंगी घरं, बंगले, पण आम्ही आत शिरलो ना तर घरात माणसं इन मीन तीनही नाहीत ग. एवढं मोठं घर मग बांधतात कुणासाठी काय माहीत. हो, आणखी एक सांगायचंच राहिलं ग तुला.
या बंगल्यांमध्ये थरथरते हात आणि कापरे आवाज, दुखरे पाय आणि वाकलेलं शरीर. कुठे म्हणजे कुठे दिसलेच नाहीत ग. दारापुढं भल्या मोठ्या गाड्यांच्या रांगा, मोठमोठे दिवाणखंड, पण इन मीन तीनही नाहीत ग. अगदी दोन, कधी कधी तर एकच. मग घरातलं हे तिसरं चौथं गेलं कुठं? कुठं गेलं की गेलं, काही कळत नव्हतं. मग उडालो आम्ही तिथून. उडता उडता थवा विसावला ग सुरकुतल्या चेहऱ्यांचा, भकास डोळ्यांचा, कापऱ्या वाचेचा. असा कुठेतरी आम्हाला खाली थवा दिसला. मग उतरलो आम्ही. पाहिलं ही सगळी मंडळी नेमकी आहेत कुठं? भलं मोठं नाव वाचलं, ममता वृद्धाश्रम. मग आलं ग लक्षात, घरातली दोन घरात आणि मग हे तिसरं चौथं नेमकं कुठं आहे ते. शब्द बोलता बोलता गहिवरले. मी त्यांना थोडं मोकळं होऊ दिलं. तसं मोकळं होणं कधी कधी खूप चांगलं असतं बरं. ते थोडे शांत झाले. मग म्हटलं, चला रे आता आपण जाऊयात बाहेर काय काय चाललं पाहायला. मी येऊ का तुमच्या सवे? ते म्हणाले, चल, तू म्हणशील तिथे आम्ही येऊ. अजून काही दिसत असेल तर पाहू. आणि मग मला एकदम आठवलं, चला हिला भेटून तर खूप दिवस झाले होते. शब्दांना सवे घेतलं आणि आम्ही हिचं घर गाठलं. हिचाही भला मोठा बंगला, पेंटिंग्स, कलाकृती, साऱ्यांनी हॉल सुंदर सजलेला. शब्द अस्वस्थ होऊ लागले. अगं इथं पण कुठं कुठे घेऊन आली? इथं पण इन मीन दोनच का? ही तर एकटीच दिसतीये. मी म्हटलं, अरे थांबा जरा, गडबड नका करू. तरी शब्द आपले कुरकुरू लागले, इन मीन दोन पुटपुटू लागले. थांबा रे जरा. इतक्यात एक क्षीण हाक ऐकू आली, आलेच हं. ही पटकन आत गेली. लगबगीनं बाहेर आली. अगं हे असं होतंय ना हल्ली, त्यांना काही भान नाही ग. अन्न पाणीही सोडले. ती पुन्हा स्वयंपाकघरात जाऊन छान नाश्ता, चहा याच्या तयारीला लागली. आमच्या गप्पा रंगू लागल्या. तिच्या चेहऱ्यावर समाधान, मोकळेपणा, अगदी हातपाय पसरून निवांत पहुडलेले. मी हळूहळू म्हटलं, अगं सासूबाईंना भेटू का ग मी? ती म्हणाली, थांब, मीच त्यांना बाहेर आणते. त्या खूप अशक्त झाल्यात ग, पण पाहूयात येतात का. आणि मग तिनं अगदी लहान बाळाला जसं जपून आणतात ना तसं त्यांना बाहेरच्या खोलीत आणलं, सोफ्यावर बसवलं. शरीर अगदी कृशक आहे.
पण वेणीफणी छान केलेली, स्वच्छ गाऊन घातलेला आणि चेहरा तर इतका हसरा प्रसन्न. त्या गोड हसल्या माझ्याकडे पाहून. मी पटकन नमस्कार केला. वाकून विचारलं, ओळखलत का मला? त्या म्हणे, हो, तू नेहा ना? मी गोंधळले. तेवढ्यात तिची बहीणही तिथं आलेली. ती म्हणे, मला ओळखलत का मावशी? त्या तितक्याच निरागस हसल्या, म्हणाल्या, हो, तू नेहा ना? इतक्यात तिचा मुलगाही तिथे आला. म्हणाला, मला तरी ओळखलंस का ग? त्या छान हसल्या, म्हणाल्या, हो, तू नेहा. आत्ता कळलं, सारी सारी नेहा. यांच्या आजूबाजूला होती दिसणार हो असणारी दिसणारी प्रत्येक व्यक्ती ही त्यांच्यासाठी नेहाच होती. कोण नेहा? त्यांची मुलगी, सून, मैत्रीण, शेजारीण, कोण? ऐकायचंय? सारी नाती केव्हाच संपली होती. सुनेचं नातंही संपलं होतं. येणारी जाणारी प्रत्येक व्यक्ती ही त्यांच्यासाठी नेहाच होती. नेहा ही त्यांची मुलगी होती, मुलगा होता, सून होती, मैत्रीण होती. येणारी जाणारी प्रत्येक जण त्यांच्यासाठी नेहाच होती. त्यांचं असणं, बसणं, बोलणं, दिसणं सारं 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 नेहा. आता मात्र शब्द विस्फारल्या नजरेनं हे सारं न्याहाळत होते. त्यांनी अलीकडं असं कुठं पाहिलंच नव्हतं. त्यांनी पाहिलं होतं इन मीन दोन, पण इथलं चित्र वेगळं होतं. इतकी काळजी घेणारी, प्रेम करणारी सून आणि दिसेल त्या प्रत्येकाला नेहा समजणारी सासू, जगावेगळं नातं होतं त्यांचं. आता इन मीन दोन नाही तर तीन चार सारेच त्या घरामध्ये अगदी छान विसावले होते. प्रत्येकजण नेहाच होतं. आता नेहावर संस्काराची शिंपण छान रुजली होती, फळली होती. वृद्ध माणसाला जुनं फर्निचर म्हणणाऱ्यांना हे वातावरण एक छान चपराकच होतं. अगं फर्निचर जुनं असलं तरी ते सागवानी लाकूड असतं ग, त्याची किंमत पारखीच करतो, माझी आई म्हणायची. माझं मन शांत तृप्त, शब्दही छान भारावलेले. हे सारं पाहिलं आणि शब्दांना कवेत घेऊन पुन्हा आम्ही परतलो आमच्या घरट्याकडे. आता ऊन जाणवत नव्हतं. प्रेमाचा संस्काराचा थंडावा अंगभर मनभर लेऊन घराकडे परतलो. असा थंडावा तुम्ही कधी अनुभवलाय? अनुभवला असेल ना तर नक्की तुमच्या अत्तरदाणीत म्हणजे मनाच्या अत्तरदाणीत, गुलाबदाणीत भरा आणि जिथं गरज असेल तिथे तो शिंपडा. मी भरलाय माझ्या मनामध्ये, तुम्हीही भरा आणि चला सारे मिळून शिंपडूयात हे गुलाबजल, लावूयात अत्तर आणि देऊयात ना नकारात्मकतेला, दाहक विचारांना छानसं उत्तर. आवडली का katha? तर चला, माझं उत्तर आणि माझं अत्तर सारं तयार आहे. हो, हे पण सांगायचंच राहिलं, ही कोण? ही तर आपल्या अक्काची मुलगी चिंगाणी उर्फ नेहा चारुदत्त जोशी. तर चला, पुन्हा एक नवीन katha घेऊन शब्द केव्हा येतात याची वाट पाहते. तोपर्यंत तुम्ही हे अत्तर आणि तुमचं उत्तर साऱ्यांच्या पर्यंत पोचवा. धन्यवाद.